नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. छगन भुजबळांना आली शिवीगाळ, संभाजीची ऑडिओ क्लिप व्हायरल. छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करतात. मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असली तर त्यांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा, असं वादग्रस्त शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले आहे. तर ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे, ती ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तर पाहूयात त्या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे.
हॅलो.
हॅलो.
हा, आमदार संजय गायकवाड यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो.
कुठून?
कल्याण.
हा, बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या माय भुजबळच्या माझाला तो माझा समाज विरोध करतो ना.
हा. हा.
त्याच्या मी गा त्याचा शब्द बी कापणार, त्याच्या जिब्बी कापणार गा काय म्हणायचं आलं.
साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भाड्या.
ऐका हो साहेब, ऐका, आम्ही पण शिवसेनेचेच कार्यकर्ते, कळलं का तुम्ही?
तो खा होय, त्या माहिती गाडची त्याच्या मा- त्या खानदान बी खतम करतो मायचं मी.
कळलं का? हा.
हा.